बारामती येथे झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये राज्यातील एकूणच सर्व शेतकरी आंदोलनाचे आणि वेगवेगळ्या मतदारसंघातून आलेल्या कार्यकर्त्यांचा आढावा घेतला. सातारा जिल्ह्यातल्या खटाव मतदारसंघातून सुद्धा कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहानं आमची तयारी काय चालू आहे, आल्याचं आंदोलन असेल, ऊसाचं आंदोलन असेल, पाण्याचं आंदोलन असेल किंवा वेगवेगळ्या जे काही शेतकऱ्यांचे आंदोलन आहेत त्या आंदोलनामध्ये एक मोठा विश्वास शेतकऱ्यांच्या मनामध्ये संघटनेने निर्माण केलेला आहे. आणि खटाव हा पूर्वीपासून शेतकरी चळवळीचं पार्श्वभूमी असणारा हा भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी स्वाभिमानीचा एक तगडा आमदार तयार झाला पाहिजे अशी भूमिका राज्य कार्यकारिणीमध्ये व्यक्त केली आहे. तशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला खात्री आहे भविष्यामध्ये दोन हजार चोवीसला माण खटावमधून एक तगडा स्वाभिमानीचा आमदार आम्हाला मिळेल, जो भविष्यामध्ये कदाचित महाराष्ट्राचं शेतकऱ्यांचं नेतृत्व सुद्धा करू शकेल.
लावा ताकद आम्ही बी झुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय. लावा ताकद आम्ही बी झुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय. लावा ताकद आम्ही बी झुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय.